नमस्कार, आता सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. कुपवाड गावठाणमधील बस स्टँड लगत असलेल्या मोडकळीस आलेल्या सार्वजनिक मुतारीची दुरवस्था पहा सविस्तर. कुपवाड गावठाणमधील बस स्टँड लगत असलेल्या मोडकळीस आलेल्या पुरुषांच्या सार्वजनिक मुतारीची झालेली दुरवस्था व अस्वच्छता व दुर्गंधी यासाठी आज सदर मुतारीचे जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे नामकरण हार घालून करण्यात आले व महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. मुख्य गावठाण परिसरात एकमेव पुरुषांसाठी सार्वजनिक मुतारी आहे. येणाऱ्या महिलांच्यासाठी तर सोयच नाही. भाजीपाला विक्रेता, दुकानदार, नागरिक, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी एकमेव असणाऱ्या सार्वजनिक मुतारीची अवस्था खूप बिकट झाली आहे. दरवाजेच नाहीत, याचे फायबर मोडलेल्या अवस्थेत आहेत. सदर दुर्गंधीत असलेल्या मुतारीमध्ये नीट उभारताही येत नाही. याबद्दल महानगरपालिका प्रशासनास वारंवार कल्पना दिलेली आहे, तरी यांना जाग येत नाही, जाणीवही होत नाही. पावडर मारण्यापलीकडे यांचं काहीच काम नाही. तरी महानगरपालिका प्रशासनास जाग यावी यासाठी निषेध म्हणून आज सदर मुतारीस कुपवाडमधील जागतिक दर्जाची मुतारी सौजन्य सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका असे हार घालून नामकरण करण्यात आले. या आंदोलन कुपवाड येथील सनी धोत्रे, राजू पवार, समीर मुजावर, अमोल कदम, अख्तर मुजावर, सिकंदर मुल्ला, संजय सरोदे, नूर मोहम्मद ढालीत गवळी, टिपू मुजावर, गोपाल पोळ, संदेश माने यांनी केले.
गेल्या अनेक दिवसापासून किंवा वर्षापासून मोडकळीस आलेली एक एकमेव कुपवाडमधील मुतारी म्हणजे बस स्टँडजवळची मुतारी ही मध्यवर्ती ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांच्या व उद्योजकांच्या, भाजीवाल्यांच्या या सोयीची मुतारी असताना महापालिका दुर्लक्ष करत आहे. त्यांना वारंवार फोन करून प्रत्यक्ष भेटून या मुतारीची अवस्था दाखवली तरी ते सोयीस्कर कानाडोळा करतायत. तर आज आम्ही निषेध म्हणून आम्ही आदर्श मुतारी म्हणून याला हार घालून आम्ही आज निषेध नोंदवला आहे महापालिकेचा.
बरोबर. अन्याय काय असतो हे आता ह्या मुतारीनं दिसत असेल. कुपवाड रस्ता असू दे, गटार असू दे, आता ही वेळ आली मुतारीची. कुपवाडमधली एकमेव मुतारी ती त्याची पण अवस्था अशी तिथं माणसाने शौचालयासाठी जायचं कुठं हा प्रश्न पडलेला आहे. आता सब उपस्थित सर्व व्यापारी असतील, हे असतील, नागरिक असतील, सर्वांनी बरेच वेळा प्रभाग समिती तीन असेल, आयुक्त असतील, माझ्या आयुक्त नवीन आयुक्तांना भेटलेलं नाही, आम्ही जुने आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, सर्वांना ह्या गोष्टीची कल्पना देऊन सुद्धा कुपवाडमधील मुतारीची अवस्था ही आहे. त्यामुळे कुपवाडमधील व्यापारी घेऊन आम्ही ही कुपवाडमधील आदर्श मुतारी म्हणून यांना हार अर्पित केलेला आहे. आणि याचं सौजन्य सगळं जर असेल, याचं सगळं करते धरते असेल तर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आहे.